आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा तालुक्यातील देगाव येथील रत्नाकर सूर्यवंशी सरपंच तथा आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे तालुका सचिव यांनी पूर्णा डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या तालुका कार्यालयावर ठेवण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात आपल्या कार्यकर्त्यांसह रक्तदान करून आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज आपल्या गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना तसेच गंगाखेड विधानसभेतील सर्व त्यांचे जे कार्यकर्ते त्यांना सूचना केली की माझा वाढदिवस हा आरोग्यदायी योजनेसारखा तयार व्हावा. त्यामुळे त्यांनी मतदारसंघात सर्व कार्यकर्त्यांना हार, तुरे, बॅनर असा अवांतर खर्च टाळून एक तर रुग्णांना मदत करा, आणखीन ब्लड डोनेट करा, तसेच शालेय विद्यार्थ्यांना मदत करा. अशा प्रकारे समाज उपयोगी हा वाढदिवस माझा व्हावा त्याच्या सूचनेचं पालन करून आम्ही या ठिकाणी पूर्णेमध्ये ब्लड डोनेट तसेच त्यांनी गंगाखेड या ठिकाणी रुग्ण तपासणीसाठी मोठं शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. असा आरोग्यदायी व समाज उपयोगी वाढदिवस आज आपल्या डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेबांचा आहे. त्यानिमित्त मी रत्नाकर सूर्यवंशी साहेबांना वाढदिवसानिमित्त शतकवीर व्हावे अशा शुभेच्छा देतो.